गणपती काही पाण्यात पोचतात न पोचतात तर आम्ही बिर्याणीचा प्लॅन केलेला. हेका बिर्याणी होयतागत धीर चेपत नाही.
भूक लागली.
भूक लागली आहे. प्लॅनिंग हा भरपूरच, पण सक्सेस काय होतं ती बघूया. निदान 12च्या आधी तरी जेवण भेटान दे. 12च्या नंतर पुन्हा माणसं वाटली, उद्या रविवार लागतलो.
बॉटल घेऊन येतो, बॉटल.
चला गाडी इली, लोड करूया सामान. तर या सगळं आपण सामान लोड केला हो. आणि आता आपण जातो. चिकन कोंबडी गावठी कापूक दिलेली आहेत. युवराजला गावठी कोंबड्याचा चिकन हव्या झाला बिर्याणीत. तर सामान सगळा घेऊन लोट्यारी लाव. बिर्याणी म्हटल्यावर बायका तुटान पडली आहेत. आमका वाटलं आम्हीच आहो, पण ह्यांनी काय 11 दिवस जीव मारून ठेवले नी, तो आज कोंबडी मारून टाकले नी. साक्षीन त्या दिवशी जी बिर्याणी केली ती आमका आवडली म्हणून साक्षीक बसवला चुलीकडे. ते कांदो परतता. आणि एका इकडे मॅनेजर बनवला एका साईडला. आणि पोरा सगळी पेवत या माझा. अरे थांब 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 थांब.
खंय गेलो घेऊन?
हे इकडे सगळे वाट बघतात. तो पाटल्यावर तुमच्यासाठी. हे पत्रावळी ग्लासा एका लग्नाक पुरती एवढी आहेत माझ्याकडे. इकडे धनग्या बसला. धनग्याक फक्त आम्ही आग करूसाठी ठेवला. तर इकडे काम चालू हा. आणि माझा हाला भूक लागलेली, त्यामुळे मी आधार लावून इलोय. थांब, इकडे धरलंस नाही. ते हली हली जेवण करूक लागला. ए काहीतरी चटई टाका. चला खायत खायत खायत. तर अपू आमचा कधी नाही तर जेवण करूक बसला. अपू जेवण चांगला करता, फक्त भांडी घासूचो जरा त्याका ह्या तो कोकण ड्रामा कोकण हार्टेड गेला आता. कस्तुरीने आलं लसूण पेस्ट आणलाय ना, तयार केले नी.
मिक्सरचा भांडा
पाणी काढूसाठी जुगाड केल्यानी. ए, आणा नाही त्या कुत्र्या काकव. काय नाही करतो जातो बाबू. हा शेताकडे कुत्र्याक भिता जा, काय नाही करतो लो, काय नाही करतो लो. तर बिर्याणी हळूहळू वाढाक लागली हा. आधीपासूनच टोप घेऊन इला. पोरांचाकडे धुमशान चालू हा. ही बहुतेक बिर्याणी होऊच्या आधी झोपतली आहे सगळी. साक्षी म्हणतात त्या दिवशी मीठ मसालो काहीतरी अधिक टाकतोय, तर ह्या काम माका लागला नसता. चांगली बिर्याणी केल्याची शिक्षा. बघ बघ शिजलो काय, तुकडो पडता काय बघ फक्त.
एक गुरु कोण नाही. गुरुचा का आला?
मेंबर वारले आहेत. दर्शनात चायनीज बिनीज खाऊन गजाली मारू गेला, पण आपली बिर्याणी रविवारी होणार, तू शनिवारी खालस, त्यामुळे तू विचार करू शकतोस. चिकन चिकन खा, आम्ही तरी बिर्याणी खाता, चिकन चिकनच खाता. तर दिवसभर आज नाचान दमले आहेत. दुपारपासून आरती आणि संध्याकाळी विसर्जन. तरीसुद्धा सगळेजण एकत्र येले की अशी एन्जॉयमेंट असता, सगळेजण मजा करतात. जेका जसा येत तसा त्यांना नाचायचा, कोण कोणाक बोलत नाही, सगळीच आपली घरातली माणसं. आणि अशी सगळ्यांची मजा चालली आहे. अजो तर सुट्टी संपल्याचा आनंद घेता. आणि सगळीजणं अशी गरबाचे डीजेवर गरबा लावले डेगवर आणि सगळीजणं नाचतात. जेका नाचाक येत नाही ते बसान बघतात, जेका नाचाक येत नाही पण नाचाचा तो नाचता. पोरगी मजा करतात. इकडे बायका सगळी कातून चिरून काय देवचा ता देतात आणि असा प्लॅन सगळा चालला. आणि इकडे हे डान्स चाललो. तर आपण जर आवाज ठेवलो व्हिडिओचं तर गाण्यांचो कॉपीरायटिंग क्लेम आपल्या व्हिडिओवर बसणार. आणि डेक बंद करून हेंका गप बसाक सांगितला तर ह्या पार्टीची जी मजा ती जाणार. त्यामुळे व्हिडिओ जरा कमी पडलो तरी चालत, पण पार्टीची मजा कमी होता नाही, यासाठी आपण आवाज आपल्या व्हिडिओचं म्यूट केलो हा. इकडे आपली बिर्याणी जोरदार चालू झाली आहे आणि पहिलोच आधी कांदो टाकून परतून घेऊचो हा.
कांदो आणि जो टोमॅटो वगैरे कापला तो जर हिशोब बघितलात तर टोपाच्या मानान ह्या सगळा जर साधना तर सगळ्यात जास्त होता सामग्री. आणि ही सामग्री त्याच्यात शिजवून आणखी वर बिर्याणीचो आपण लेअर दुसऱ्या टोपात लावणार आहोत. परतूक हैराण झाली. शेवटी भाऊजीने चमचो घेतल्याने हातात आणि भाऊजींका शिक्षा आहे, ते खाणार तर नाहीत कारण जेवण वगैरे इलेत आणि ते नवरात्र नाही अनंत चतुर्थीचे दिवस खाणारच नाहीत. त्यांका आम्ही सांगता आहोत दुसऱ्या दिवशी रविवार चालू झालो म्हणून, तरी पण ते नाही म्हणतात. आपली बिर्याणी खाऊ 100% आपल्या 12 नंतरच खाऊची. इकडे अपूर्वाक ठेवल्याने सगळी उठली, अपूर्वा हैराण झाला आणि सगळीजणं मजा घेतात इकडनं. तर कस्तुरी आणि साक्षीचो चान्स पडलो भाऊजी इल्यामुळे, त्यांका सगळा तकडे काय करूचा लागत नाही, नाहीतर ही बिर्याणी त्यांका कशी करूची ती चांगली कळली असती. इकडे विशाल रेग्युलर जशी पार्टीत आम्ही काळजा भाजताव तशी काळजा भाजू घेतल्यानंतर या मुंबईला एक देवची हत अजो लपता जसा काय आपल्याक नकोचा, पण या सगळा अजामुळेच झालेला. अजाकच काळजा होईसाठी अजान शोधून आणल्या तेवढ्या चिकनमधनं. आणि विशाल माणसा वाढल्यामुळे त्यांका समान पीस करता चाकू घेऊन. कांदो तर चांगलो लाल रंगावर परतून झालो आणि त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकला. टोमॅटो जरा मीच मोठे कापूक सांगितलेले, पण ते बारीक कापल्याने असते तर लवकर शिजले असते. जाऊन दे, टोमॅटो वगैरे परतून घेणार. टोमॅटो एकदा त्याच्यात मिक्स झाले, विरघळले, नंतर आपली बिर्याणी लगेच होणार, त्याचा काही वेळ लागत नाही.
नाही, लेअर लावायला दुसरा आहे.
चिकन आपण गावठी आणलेला, जरा शिजाक थोडंसं वेळ लागत. थोडंसं वेळ असा म्हणता म्हणता कधी 12 वाजले इथे आपण कळालं नाही. आणि इकडे एक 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 म्हणता म्हणता सगळ्यांचं मूड चाळवलो. ज्याचं ज्याचं मूड होता तसं तसं तो तो जाऊन नाचता, जे जे दमतं ती येऊन बसतात. बारकी पोरा बहुतेक जेवण होईतागत झोपणार असा चिन्ह सगळा दिसता. आणि हे म्हातारेपणाकडे कंटाळले आहेत. बिर्याणी तर आपली होईत जवळ येईल. आता फक्त चिकन शिजवला की लेअर लावले की काम झालं. चिकन बघा, चिकन 10 किलो बिर्याणी आणि 11.5 किलो चिकन, म्हणजे चिकन एक्स्ट्रा आणलेला, म्हणजे कोण म्हणाक नको माका फोडी भेटलो नाही. आपण जेव्हा पार्टीत बिर्याणी बनवतो तेव्हा जास्त जणांची तक्रार असता माका चिकनच भेटला नाही, माका एवढंच पीस भेटलो रे तेवढाच भेटला. इकडे काय तसं प्रॉब्लेम येणार नाही. चिकन वगैरे सगळं टाकून घेतलं, कांदो वगैरे परतून आधीच घेतलेलो हा, त्यामुळे ता काय टेन्शन नाही हा. बाहेर कलादर्शनाचे काम चालू होत. प्रत्येकाचा नाचान जसं झाला हैराण झाले तसे आता एका एकान वेगवेगळ्या गाण्यावर डान्स करायचो, एखाद्या नाचाक शिकवायचा.
किंवा रीलचा ज्या शूटिंग करतात चतुर्थी, यावर्षी रीलचो वेगवेगळे ट्रेंड इल्ले आणि गणपतीच्या समोर प्रत्येकानं आपण सोशल मीडियावर बघितला, प्रत्येकानं वेगवेगळे ट्रेंड फॉलो केलेनी आणि रील वगैरे बनवलेनी. ती गाणी वगैरे नाचाचा बाहेर कामकाज चालू हा. आणि आपलो टोप झालो लहान आणि मटेरियल झाला जास्त. जाऊ दे, ॲडजस्ट करून त्याच्यात शिजतला, काय प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारे आपण चमचो बदललो हा. चांगलो चमचो घेऊन योग्य असा ढवळून घेत आहो. आणि ह्याच्यावर आता झाकण मारला की हा शिजला की बिर्याणी जवळजवळ कंप्लीट होतली. नंतर लगेच 10-15 मिनिटात बिर्याणी होतली. भाऊजी हैराण झाले तिकडे, घामाघूम झाले आहेत. आधी चुलीवर असल्यामुळे आग मोठी. इकडे विशालाक नाचाचं मूड झालो आणि ह्यो धुमशान घालता. लग्नाच्या आधी व्हाया जसं नाचाक भेटायचं, आता लग्न झाल्यावर जरा बंधना इली आहेत, त्यामुळे इकडे चमचो घेऊन नाचता. तर असे हौशे नवशे गवशे सगळे. ही आता रील शूटिंग झाली. बाल्या डान्स गाणी लावल्यानी आहेत आणि शक्ती तुरा जशी नाचतात तसो डान्स चालू आहे. आता जसा जसा जका जका आठवत तसे तसे ह्यांचे एक एक ट्रेंड येतले आणि त्याप्रमाणे ही नाचतली. कारण ह्याच्यातली निम्मी माणसं उद्या जाऊची आहेत मुंबईक, त्यामुळे ती निम्मी माणसं जेवून इली आहेत, बिर्याणी खाणार नाही आहेत, पण त्यांका ही एन्जॉयमेंट जी आहे ती मिस करूची नाही. निम्मी माणसं ह्याच्यातली झोपलेली देखील होती. पोरग्यांनी खळ्यात आम्ही काय मजा करताव हे फोटो टाकल्यावर प्रत्येक जण आपापल्या घरातनं हतरुणा टाकल्यानी आणि इकडे नाचा केली आहेत. चला, एक ट्रेंड झालो तसं दुसरो ट्रेंड, डोईवर भरली घागर रे. ही गवळण यावर्षी ट्रेंड ह्यो भरपूर फेमस झालो आणि तो आता फॉलो करतात. त्यात कोण नाही असा नाही, लहानापासून मोठ्या तक सगळी मजा घेतात. यावर्षी ह्यो ट्रेंड खूप जोरात चालत तो. धरणार जाऊन दे, आरतीक जाऊन दे, भजनाक जाऊन दे, नाहीतर खंय जाऊन दे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी ही अशी शूट करून प्रत्येकानं आपल्या जमात तसा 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 टाकले नाही. आणि असा काय त्याच्यात चुकला विकला असो काय विषय नाही. चुकलेला पण व्हायरल जास्त होता, कारण तेका लोक जास्त बघतात. त्यामुळे ज्याका जसा जमात त्यांना तसा नाचायचं. तर तुम्ही याच्यात कमेंटमध्ये माका सांगा कोणाचो डान्स तुमका भारी वाटलो तो. डान्स चालू आहे इकडे, बिर्याणी खतखताक लागली आहे. इकडे शूट घेता ही सगळी मंडळी बसान मजा घेतात. युवराज नाचान नाचान गरबा नाचान दमलो हा.
आणि फायनली इकडे आपला चिकन जवळजवळ शिजला. मी टेस्ट करून बघितलंय, शिजला आता. आता त्याचे लेअर लावण्याचं काम आपलं जोरात चालू होतं. असा पत्रावळीवर घेऊन मी चेक केलं आहे. आणि लेअर लावण्याच्या आधी पकडली खाली बिर्याणी चिकटू नये म्हणून तेल टाकून घेता. पहिलो लेअर भाताचो, यात आता पहिलो भाताचो, त्याच्यानंतर चिकनचो, पुन्हा भाताचो, त्याच्यावर कांदो, कोथिंबीर असे लेअर लावणं चालूच होणार. इकडे ह्यांच्या तावडीत भेटलो किशोर, आणि किशोरलाही स्वर्गापेक्षा सुंदर आमचा कोकण ह्या गाण्यावर, असो आमचो ह्यो कोकण ह्या गाण्यावर नाचवतात. आणि किशोर घामाघूम झालो हा, परंतु ह्यांका आज ह्याका नाचाक शिकूचाच हा. ही मजा तुमका इतर ठिकाणी भेटत नाही. गावात आपली माणसं असतात आणि आपल्या माणसांसोबत अशी एन्जॉयमेंट करूक भेटता. आणि इतर ठिकाणी जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये असतात किंवा इतर ठिकाणी असतात तेव्हा वेगवेगळी माणसं असतात, प्रोटोकॉल असतात, ते फॉलो करूचे असतात. त्यामुळे आपल्या मनानुसार आपल्या वागता येत नाही, काहीतरी बंधन पडतं. आणि जेव्हा तुम्ही गावात असतास, तुमच्या घरात असतास, तुमच्या वाडीत असतास, तुमच्या गावात असतास, तेव्हा ती लोकं जी असतात ती तुमची घरची असतात, तुमची लोकं आपली असतात. त्यामुळे त्यांच्यासमोर प्रोटोकॉल पाळूची गरज नसतं, कारण आपल्यात जे काही किडे आहेत ते सगळे त्यांना माहीत असतात. त्यामुळे थंय काही लाजाची गरज नसतं. चला इकडे थर लेअर लावण्याचं काम चालू झाला. आपण दोनच कलर टाकले आहेत, येलो आणि ग्रीन. कलर टाकूचेच नव्हते, पण निम्यांचा असा म्हणणं की कलर टाकल्यावर बिर्याणीचं फील येतं, त्यासाठी ते कलर टाकूक सांगतात. सगळी दमली आणि आता बसान घेतल्यानी. आणि लहान पोरग्यांका शिवजयंतीचे वेगवेगळे डान्स नाचली ते वगैरे त्यांचे बसलेले स्टेप्सचे डान्स आहेत ते ते लावतात डेगवर आणि सगळे त्यांका प्रोत्साहन देतात. मस्त चांगला चालला. बिर्याणीचं शेवटचं थर लावून झालेलो हा. आणि आता बिर्याणीक दम देवचो हा. नंतर सगळ्यांका दम देवचो हा. चांगली झाली म्हणून सांगासाठी. तर बिर्याणीक दम देता कस्तुरी. चुलीवरच बिर्याणी केलेली असल्यामुळे सेपरेट तेका निकारी शोधूची गरज पडली नाही. चुलीतलेच निकारे काटायचे, वर टाकायचे, वर तुपाची धार सोडली, पॅक केला की झाला.
बाजून पीठ लावून जर आपण दम दिलो तर तो दम चांगलो बसता, परंतु आपल्याकडे आता वेळ नाही तेवढं, त्यामुळे सिल्वर कॉईल मारून आपण वर झाकण मारलं आणि त्याच्यावर वजन ठेवलं, चांगलो दम बसता असो. पण इकडे देव 12 वाजा 5 मिनिटात आणि आपण हे सगळं टाइमपास करतो, कारण आपल्या पांडूचो बड्डे आहे, म्हणजे छोट्या मामाच्या मुलीचो, आणि त्यासाठी आपण थांबला. तरी आपली पंगत बसली आहे सगळी. रात्री किती वाजले रे? 12:30 नाही, 1 वाजलो असत. 12:30 मगाशी वाजले. हा, 12:45 झालो. हा, कोण कंटाळा नाही.
वाफ आली बघ.
आली आली आली.
एक साइड फक्त बघ, मधली साईडची. हा, आणि तसंच काय हे म्हण.
अरे मस्त.
तो तो मोठा घ्या. हा. साक्षी, भात बघ जरा.
बघ वाफ.
शिजलो.
शिजलंय ना?
हा,
आणि नंतर मग थोडी थोडी अशी काढायला.
हे काय वाफ आली नाही. चिकन नाही
तर प्रॉब्लेम असो आलो हा, आपण चिकन तर भरपूर वापरला पण युवराजला
वाढणार माणूस बरोबर ठेवलाच नाही.
नाही नाही रे,
हे काय काय पान हे पान.
हे एक होतो.
अर्धा टोप राहणार.
फोडी नाही नाही म्हटल्यान आणि नुसत्यो फोडी फोडीच खाल्यान.
हे नको रे बाबा.
फोडी वाढ, फोडी फोडी वाढते का वाढ.
जरा नाही तुमच्या टायमात आम्ही वाढू का, लक्षात ठेवा.
तर 2 पंक्ती उठल्या आणि तिसरी पंगत आता बसली हा. प्रत्येक पंक्तीत चैतन बसलो.
तुम्हाला दिसला नसेल पण बसलो.
आणि आपली बिर्याणी निम्म्यापेक्षा कमी आणि पावपेक्षा जास्त एवढी उरली आहे.
झोपले सगळे, ते पप्पा मम्मी पण गेले. तू काय करते एकटा बहीण? तुका बहीण आहे म्हणून.
इकडे उरलेली बिर्याणी आहे, एवढी उरली. तर बिर्याणी खाऊन वगैरे झाला, सगळे घरात गेले. एवढी आणला घरात उद्यासाठी. तुझी बिर्याणी उरली पण भरपूर आहे. चला अंगारीला रात्री 2 वाजले. Tata bye bye. तर आता घराक.
घरात गेला.
खूप मस्त चंद्र दिसता आणि धुक्या तर तुफान पडला. बारीकशी लाईट दिसतात आमच्या घराकडची आहे, मीटरची. चला टाटा बाय बाय.